परभणी या ठिकाणी संविधान विटंबना प्रकरणी उल्हासनगर बंदची हाक RPI Athawale गटाच्या वतीने देण्यात आली होती. या बंदला उल्हासनगर शहरात संमिश्र प्रतिसाद मिळाला असून RPI Athawale गटाच्या वतीने प्रांत अधिकारी आणि पोलीस उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले. तसेच व्यापारी संघटना, रिक्षा युनियन यांनी सुद्धा बंदला पाठिंबा दर्शवला असून आठवले गटाकडून घटनेचा निषेध करत शांततेच्या मार्गाने निवेदन देण्यात आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष नाना बागुल यांनी दिली आहे.
दुर्घटना घडली, भारतीय राज्यघटनेची त्या ठिकाणी नासधूस करण्यात आली, त्याचा निषेध म्हणून आम्ही अतिशय कमी काळामध्ये आमचे पक्षाचे नेते माननीय नामदार Ramdasji Athawale, Republican Party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांनी आदेश दिला आणि त्या आदेशानुसार आज 16 तारखेला 16 डिसेंबरला संपूर्ण उल्हासनगर शहर बंद करण्याचा पक्षानं निर्णय घेतला. शहरातले व्यापारी असतील, रिक्षा चालक मालक असतील, नागरिक असतील, यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला प्रतिसाद दिला. भारतीय राज्यघटना ही कुठल्या एका पक्षाची, एका समाजाची नाहीये, संपूर्ण भारतातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे त्याचं घटनेचं पावित्र्य राखण्याची, आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनं आम्ही आजचा हा बंद पाळलेला आहे. रिपब्लिकन पक्षाची जिल्हा कार्यकारिणी, उल्हासनगर शहर जिल्ह्याची कार्यकारिणी आणि आम्ही माननीय प्रांत अधिकारी यांच्याकडे पक्षाच्या वतीने निवेदन दिलं. त्यासोबतच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांना सुद्धा आताच निवेदन दिलं आणि आमची भूमिका पत्रामध्ये नमूद केली आहे. अशा पद्धतीची दुर्घटना भविष्यात घडू नये म्हणून शासनाने उपाययोजना करावी आणि जे दोषी आहेत त्या दोषींवर कडक कारवाई करावी अशा पद्धतीचं निवेदनामध्ये नमूद केलंय. प्रांत अधिकारी यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की हे निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला पाठवू. माननीय पोलीस उपायुक्त यांनी सुद्धा हे निवेदन आम्ही योग्य त्या चॅनलच्या मार्फत शासनाला पाठवू अशा पद्धतीचं आश्वासन दिलंय. मी आजच्या या झालेल्या बंद यशस्वीमध्ये जे जे सहभागी आहेत, नागरिक असतील, व्यापारी असतील, रिक्षा युनियन असेल, त्यांना सगळ्यांना आजच्या या बंदमध्ये सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो.
NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.